यावेळेस आपण देवाच्या महान वचनाकडे जाणार आहोत आणि याच्या मननासाठी पवित्र बायबलमध्ये स्तोत्र संहिता 125 मध्ये आणि पहिल्या वचनावर आपण मनन करणार आहोत. 125 आणि पहिलं वचन आहे, ज्यांचा भाव परमेश्वरावर आहे. फार महत्वाचं आहे. नंबर 1, ज्यांचा भाव परमेश्वरावर आहे ते निश्चल व सर्व काळ टिकणाऱ्या सियोन डोंगरासारखे आहेत. बापरे, भाव आणि निश्चल हे दोन शब्द आज आपण पाहणार आहोत. निश्चल या शब्दाचा अर्थ आहे स्थिर. काय अर्थ आहे? स्थिरता, स्थिर. मग आपण पाहणार आहोत की स्थिर आणि अस्थिर मनाचे लोक कोण? स्थिर आणि अस्थिर. अहो, जगामध्ये बरेच लोक असे आहेत की ते अस्थिर आहेत. बापरे, अस्थिर, बेचैन आहेत, अस्थिर आहेत, निराश आहेत, हताश आहेत, घाबरून गेलेले आहेत, टेन्शन मध्ये आहेत, अस्थिर आहेत. सुचत नाही त्यांना आपण काय करावं. संसाराचं, प्रपंचाचं, व्यवसायाचं कळत नाही त्यांना काय करावं. अस्थिर मन आहे. कुठं जरी ते गेले तर त्यांचं मन स्थिर नाही. लक्षात घ्या प्रियानो. उदाहरणार्थ आम्ही पाहतो की आपल्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नीमध्ये, मुलांबाळांमध्ये, आई वडिलांमध्ये अस्थिरता आहे, स्थिर नाहीये. प्रपंचामध्ये, संसारामध्ये स्थिर नाहीयेत. ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, तिचं टेन्शन, स्थिर नाहीयेत. कान खोल के सुनो, अत्यंत महत्वाचं बोलतोय मी. आणि दुसरी गोष्ट मी पाहतो की बरीच मंडळी नोकरी, धंदा, व्यवसाय या माध्यमातून अस्थिर आहेत. काम नाही, धंदा नाही, व्यवसाय नाही, नोकरी नाही, कुटुंब आहे, परिवार आहे, जबाबदारी, अस्थिरता आहेत, स्थिर नाहीयेत. शैक्षणिक रीतीने आम्ही पाहतो तिथेच ते स्थिर नाहीयेत. बरीच मंडळी सेवेमध्ये स्थिर नाहीये. सेवा, प्रभूची सेवा करणारे पाळक मंडळी, सेवक सेविका स्थिर नाहीयेत. जरी ते सेवा करत असले तरीही त्यांचं मन स्थिर नाहीये. लक्षात घ्या प्रियानो. आणि हे स्थिर नसल्यामुळं, अस्थिर असल्यामुळं आमच्यामध्ये बेचैनी आणि चिडचिडी निर्माण होते. राग, क्रोध, तिरस्कार, कुठलीही गोष्ट मनाला न शोभणारी, आवडत नाहीये, लगेच चिडचिडी स्वभाव निर्माण होतो. अस्थिर मनाची मंडळी. परंतु प्रिय, आम्ही पाहतो की जगामध्ये असे बरेच लोक आहेत की ते अस्थिर मनाने जगत आहेत. आता सध्याच्या काळामध्ये जगत आहेत. त्यांना आपलं आयुष्य नको नकोस झालेलं आहे. मग आशीर्वाद आम्हाला कधी मिळेल? आम्हाला आशीर्वाद पाहिजे. परंतु बरीच मंडळी आशीर्वादापासून वंचित आहे. आशीर्वाद नाही मिळू लागला. लक्षात घ्या प्रियांनो. परंतु आज जर आम्ही देवाचं वचन बारकाईने ऐकलं ना, तर 100% आमच्यातून अस्थिरता निघून जाईल, अस्थिरता निघून जाईल. आणि ज्यावेळेस अस्थिरता निघून जाईल, त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये आशीर्वादाची रेलचेल राहणार आहे. हालेलुया. आशीर्वादाची रेलचेल. रेलचेल या शब्दाचा अर्थ असा आहे, गर्दी, गर्दी, एकावर एक, एकावर एक पडणं, नाही का? गर्दीमध्ये पहा, एकावर एक पडतात की नाही? हा, एकदा गर्दीतून झाल्यानंतर एखाद्या जत्रेमध्ये, यात्रेमध्ये किंवा सिटीमध्ये, शहरामध्ये काही उत्सव असेल, काही कार्यक्रम असेल, तर एकावर एक, एकावर एक, एकावर एक पडतात. रेलचेल. आजचं जर वचन आम्ही बारकाईने ऐकलं तर आमच्या जीवनामध्ये 100% आशीर्वादाची रेलचेल, रेलचेल, रेलचेल होणार आहे आणि अस्थिर मन परमेश्वर काढून टाकणार आहे. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, आम्ही पाहणार आहोत पवित्र बायबलमध्ये नीतिसूत्र याचा 28 अध्याय आणि 20 वचनामध्ये काय म्हटलंय, तर मला मदत केली आपण तर फार चांगलं होईल. अस्थिर आणि स्थिर मनाची मंडळी आजही जगामध्ये लोक जीवन जगत आहेत, मोठे जीवन घेऊन ते जगत आहेत. भयानक शरीरामध्ये, डोक्यामध्ये, कुटुंबामध्ये, विचारांमध्ये अस्थिरता आहे. लक्षात घ्या प्रियांनो. आणि ती अस्थिरता जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मनाला शांती नाही, आनंद नाही. लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं. वाचा काय म्हणत नाही का नाही सापडतंय का? नीतिसूत्र 28वा अध्याय आणि त्या ठिकाणी 20 वचन आहे. स्थिर मनाच्या मनुष्याला आशीर्वादाची रेलचेल होते, पण जो धनवान होण्याची उतावळी करतो त्याला शिक्षा झाल्या वाचून राहत नाही. वेगवेगळ्या प्रकारची आम्ही चंचलता आम्ही दाखवतो, उतावळे आम्ही होतो वेगवेगळ्या कामामध्ये, परंतु त्या ठिकाणी आम्हाला शिक्षा होते. गडबड केली का शिक्षा होऊन जाते. म्हणून प्रियानो, स्थिर म्हणजे चंचल नव्हे, स्थिर म्हणजे दुटप्पी लोक नव्हे, स्थिर म्हणजे आम्ही भटकलेले नव्हेत. आणि स्थिर म्हणजे कुठल्या प्रकारची बेचैनता नाहीये. स्थिर म्हणजे स्थिर. आणि म्हणून आम्ही जर स्थिर असलो, आमचं मन जर स्थिर असलं, तर आमच्या कुटुंबामध्ये आणि आमच्या घरामध्ये, आमच्या संसारामध्ये आशीर्वादाची रेलचेल असणार आहे. ऐकणे शब्द त्या ठिकाणी, स्थिर मनाच्या व्यक्तीला काय आहे मंडळी? काय आहे? हा, आशीर्वादाची रेलचेल आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये, तर एक गोष्ट आम्ही जर केली ना, तर आशीर्वादाची रेलचेल आहे. एकच गोष्ट करायची आहे आणि ती फार महत्वाची आहे, ती फार महत्वाची आहे. वाचा पवित्र बायबलमध्ये 125 स्तोत्रामध्ये जर आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. वाचा पुन्हा, पुन्हा सापडतोय का पहा. आताच आपण वाचले ना. Praise God, hallelujah, धन्यवाद येशू. नाही सापडत? Very good.
सापडलं.
हा, वाचा ना.
कितवा?
हा, 125 आणि 1 आताच वाचलं. कमान कमान, मी तुमच्याकडून वाचून घेतोय. वाच.
ज्यांची श्रद्धा परमेश्वरावर आहे,
ज्यांची श्रद्धा, ज्यांचा भाव, ज्यांचा विश्वास, भाव आणि विश्वास आणि श्रद्धा ज्यांचा फार महत्वाचा आहे.
ते जो सिय्योन पर्वत निश्चल असून सर्व काळ टिकतो.
हा. हा, ते सियोन पर्वत निश्चल स्थिर असून सर्व काळ टिकते, त्यासारखे ते आहेत. बापरे, त्यासारखे आहेत. आमचा विश्वास, आमचा भाव, आमची श्रद्धा फक्त आणि फक्त परमेश्वर असली पाहिजे. परंतु आज बरीच मंडळी अस्थिर आहेत. का? कारण आम्ही नेहमी चर्चला जातो, आशीर्वाद मिळत नाहीये. आम्ही उपवास करतो, आशीर्वाद मिळत नाहीये. आम्ही प्रार्थना करतो, आशीर्वाद मिळत नाही. आम्ही देवाला दान दशमांश अर्पण देतो, आशीर्वाद मिळत नाहीये. आम्ही सगळ्या चर्चमध्ये ऍक्टिव्हिटीज करतो, आम्हाला आशीर्वाद मिळत नाही. आम्ही रात्रंदिवस प्रभूमध्ये झटतो, आशीर्वाद मिळत नाही. अस्थिर, अस्थिर, अस्थिर आणि अस्थिर आहे. लक्षात घ्या प्रियानो. आणि मग ह्या ज्या गोष्टी आम्ही जेव्हा पाहतो, त्यावेळेस प्रियानो, आमचा जो भाव आहे, आमचा जो विश्वास आहे, आमची जी श्रद्धा आहे ना, ती कुठेतरी कमकुवत आहे, कमी आहे, कमी आहे. बरीच मंडळी अस्थिर आहेत चर्चसाठी. हा, काही लोक काय करतात माहितीये का? या चर्चमध्ये आशीर्वाद मिळाला नाही, त्या चर्चमध्ये जातात, त्या चर्चमधून ह्या चर्चमध्ये जातात. अस्थिर, अस्थिर. इथं तरी आशीर्वाद मिळेल का? तुझं तरी आशीर्वाद मिळेल का? सभासद मात्र एकाच कुठल्या तरी चर्च असतात, पण हजारो चर्च बदलतात. अस्थिर मन आहे. काही काही मंडळी तर पंजाबला जाऊन आलेत, हैदराबादला जाऊन आलेत. हालेलुया. अहो, काही मंडळी केरळ आणि कर्नाटकला जाऊन आलेत आशीर्वादासाठी.
किती अस्थिर मन आहे. हजारो लाखो रुपये खर्च करतात, अस्थिर मन आहेत. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून ज्याचा भाव, ज्याचा विश्वास, ज्याची श्रद्धा परमेश्वरावर आहे, ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, ज्याने प्रत्येक मनुष्य जात निर्माण केली, तो कोणाचाही भेदभाव करत नाहीये. सर्वांवर सारखं प्रेम करतो, सर्वांना सारखं आशीर्वाद देतो. आणि म्हणून तो निश्चल सियोन पर्वत जो निश्चल, जो स्थिर आहे, तो सर्व काळ टिकतो, त्यासारखा तो आहे. मला सांगा, आता आपल्या बाजूला डोंगर आहे, कधी असं म्हटलं की मी शाळगंजला जाऊन येतो, डोंगर कधी हलतो का, डुलतो का? अहो स्थिर आहे तो. असं आम्ही प्रभूमध्ये आमचा विश्वास स्थिर असला पाहिजे, न डळमळणारा, न हलणारा. मार तार काही कर, पण तूच मला पाहिजेस. हालेलुया. तुझ्याशिवाय तारण नाही, तुझ्याशिवाय उद्धार नाही, तुझ्याशिवाय मरण नाही, तुझ्याशिवाय जीवन नाही, तुझ्याशिवाय आशीर्वाद नाहीये. तू आणि तू आणि तूच. नो चेंज, बदलायचं नाहीये. परंतु बरेच मंडळी आशीर्वादासाठी इकडून तिकडं भटकत असतात. स्तोत्रसंहिता 40 आणि 4 मध्ये काय मोठ्या आवाजात मला पाहिजे, लवकरात लवकर. मी तुम्हाला का वाचायला सांगतो, कारण तुम्ही देखील त्या ठिकाणी प्रभूमध्ये विलीन असले पाहिजे. लवकर वाचा. हा, स्तोत्रसंहिता 40 आणि 4 मध्ये. व्हेरी गुड. सापड.
जो पुरुष परमेश्वराला आपल्या भावाविषयी
जो पुरुष, पुरुष म्हटलं का स्त्री आली, जो पुरुष परमेश्वराला आपला भाव विषय, कमान,
आणि गर्विष्ठाच्या व असत्याकडे प्रवृत्त असलेल्या
हा, जो पुरुष आणि जी स्त्री परमेश्वराला आपला भाव विषय करते. भाव विषय म्हणजे प्रत्येक कामामध्ये परमेश्वरावर भाव ठेवून काम करणं. हे देवा, आता मी नोकरीला चालले, माझ्यावर दया कर. हे देवा, मी आता ही वस्तू खरेदी करते, मला तू सहाय्य कर. प्रत्येक गोष्टीमध्ये परमेश्वर परमेश्वर, देव आणि देव आणि देव आणि देव. कुठल्या व्यक्तीला समोर घ्यायचं नाही. प्रत्येक कामामध्ये देवाबद्दलचा भाव विषय. आमचा भाव म्हणजे विश्वास, विषय म्हणजे प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही परमेश्वराला समोर ठेवलं पाहिजे. एखाद्या अधिकाऱ्याला जरी भेटायचं असलं तरी आम्ही प्रार्थना करून त्यांना भेटलं पाहिजे. हा, देव तुम्हाला ज्ञान आणि बुद्धी देईल. जेही काम तुम्ही हातात घ्याल त्या प्रत्येक कामामध्ये प्रथम परमेश्वराला स्थान द्या आणि त्याला सांगा मी इकडे चाललेलो आहे, मी हे करत आहे. भाव विषय त्याला म्हणतात प्रत्येक कामामध्ये. आणि मग ज्याच्यामध्ये तो भाव विषय आहे तो धन्य आहे, तो आशीर्वादित आहे, असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. स्तोत्रसंहिता 16 आणि 20 मध्ये काय म्हटलेलं आहे पहा, अत्यंत महत्वाचं आहे. लक्षात घ्या प्रियानो, आमचा भाव परमेश्वर असला पाहिजे. आमचा भाव कुठेतरी कमकुवत आहे, आमचा भाव कुठेतरी कमी आहे, आमचा विश्वास प्रभूवर कमी आहे, आम्ही अस्थिर आहोत, आम्ही बेचैन आहोत, आम्ही एखाद्या चंचल पाण्याप्रमाणे, हवेप्रमाणे आम्ही भटकलेले आहोत. अस्थिर नाही, स्थिर, अस्थिर, अस्थिर आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी आमच्यामध्ये अस्थिरता असल्यामुळे आशीर्वाद नाही. पाचता सापडत नाही का? नीतिसूत्र 16 आणि 20 मध्ये, नीतिसूत्र 16 आणि 20 मध्ये अत्यंत महत्वाचे आहे. आमचा भाव जर परमेश्वर आहे तर मात्र आम्हाला आशीर्वाद आहे आणि धन्य आहोत. नीतिसूत्र याचा 16वा अध्याय आणि 20 वचन.
जो वचनाकडे लक्ष
शाबास. जो आजच्या वचनाकडे, वचनाकडे म्हणजे जो येशूकडे, वचन म्हणजे येशू, वचन म्हणजे देव, वचन म्हणजे आत्मा, वचन म्हणजे परमेश्वर, वचन म्हणजे जीवन. जो वचनाकडे, जो येशूकडे, जो परमेश्वराकडे लक्ष पुरवितो, लक्ष भटकत नाहीये.
लक्ष पुरवितो,
देवा येशू, येशू आणि येशू, त्याच्याकडे लक्ष पुरवितो,
त्याचे कल्याण होते.
त्याचं कल्याण होतं. हालेलुया. त्याचं कल्याण होतं. आणि खाली काय म्हणणार आहे?
जो परमेश्वराला भाव ठेवतो,
जो परमेश्वरावर विश्वास ठेवतो, जो परमेश्वरावर भाव ठेवतो, तो खरा आशीर्वादित आहे.
तो धन्य.
अरे बा, आम्ही इथं चुकलोय, आम्ही इथं चुकतो, आमचा विश्वास भटकलेला आहे, आम्ही स्थिर नाहीये, आम्ही अस्थिर आहोत, म्हणून आशीर्वाद नाहीये. आणि म्हणून स्थिर मनाच्या व्यक्तीला आशीर्वादाची रेलचेल असं देवाचं वचन सांगते. ज्याचं मन स्थिर आहे तो सियोन पर्वतासारखा अगदी निश्चल एका ठिकाणी आहे, तो ढळत नाही, डुलत नाही, हलत नाही. आज आम्ही कुठं आहोत? आमचं मन स्थिर नाहीये, आम्ही भटकलेलो आहोत, म्हणून आशीर्वाद नाहीये. आम्ही पाळकांना दोष देण्याचा अर्थ नाहीये, सेवेला दोष देण्याचा अर्थ नाहीये, येशूला दोष देण्याचा अर्थ नाहीये, मंडळीला दोष देण्याचा अर्थ नाही, याला किंवा तिला दोष देण्याचा अर्थ नाही. आम्ही स्वतः त्या माध्यमातून गुन्हेगार आहोत, अस्थिर आहोत, लक्षात घ्या. आणि म्हणून जो देवावर भाव ठेवतो तो खरा कसा आहे? आशीर्वादित आहे, धन्य आहे. अजून एक वचन आहे पहा, पवित्र बायबलमध्ये 84 स्तोत्र काढा, 84 स्तोत्र काढा आणि 12 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, तो कितीतरी धन्य आहे. बाप रे, जो भाव ठेवतो ना देवावर, शब्द असा आहे, तो कितीतरी, बाबा बाबा बाबा, कितीतरी म्हणजे कितीतरी म्हणजे खूप खूप आणि खूप, कितीतरी धन्य आहे असा शब्द आहे पहा त्या ठिकाणी. सापडतंय का? 84 स्तोत्र संहिता 84, 84 सापडतंय का? 12 वचन पहा, 12 12.
हे सेनाधीश परमेश्वरा, जो मनुष्य तुझ्यावर भाव ठेवतो,
हे सेनाधीश परमेश्वरा, जो मनुष्य, जी स्त्री, जे तरुण, जे तरुणी तुझ्यावर भाव ठेवतात,
तो कितीतरी धन्य.
कितीतरी धन्य. बाप रे, कितीतरी, भरपूर. प्रत्येक कामात त्याला यश, जय यश, जय यश, जय यश आणि जय. कितीतरी, जो हे काम तो हातात घेईल ते सिद्धी जाणार. कितीतरी धन्य.
काय खरा माझा विश्वास प्रभू आहे का, की मी चंचल ध्वनीप्रमाणे आहे, की मी चपळ आहे, की मी अस्थिर आहे, की मी बेचैन आहे, की मी क्षणिक आहे? लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून आम्ही देवावर भाव जर आमचा खरा असेल ना, मग तुम्ही म्हणत पाळक साहेब आम्ही तर 3 पिढ्याचे 4 पिढ्याचे आम्ही ख्रिस्ती आहोत, आमचा काय भाव नाहीये का? आमचा काय विश्वासदार 100% आहे. मग हे होतं का? हे कशामुळं अस्थिरता काय? ते आमचं मन स्थिर नाहीये, अस्थिर आहे. आम्ही क्षणात बदलतो, आम्ही क्षणामध्ये आमच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या गोष्टी येतात. म्हणून स्थिर जर मनाचे लोक असतील तर प्रियानो ते सियोन पर्वतासारखे न ढळणारे असतात, न ढळत नाही, ते कायम टिकणारे असतात. सियोन पर्वतासारखे ज्यांचं मन स्थिर आहे. होतंय काय माहिती का? पवित्र बायबलमध्ये एक वचन पाहूया आपण, याकोबाचा पत्र याचा पहिला अध्याय 6, 7 आणि 8 मध्ये अत्यंत महत्वाचे. बरीच मंडळी द्विबुद्धीची आहेत, बरीच मंडळी दोन मनाची आहेत, बरीच मंडळी अस्थिर आहेत, बरीच मंडळी चंचल चंचल आहेत. चंचल, हो, चंचलता नाही पाहिजे, चंचलता नाही पाहिजे. याकोबाचं पत्र याचा पहिला अध्याय आणि 6, 7 आणि 8 मध्ये सुंदर वचन आहे.
पण त्याने काही संशय न धरता
पण त्याने काही संशय न धरता बऱ्याच वेळेस आमच्या मनामध्ये संशय येतो, प्रार्थना तर केली, आशीर्वाद मिळतो का नाही?
विश्वासाने मागावे.
पाळक साहेबांनी प्रार्थना केली, पाळकीन बहिणी प्रार्थना केली, माझ्या भावाने प्रार्थना केली, माझ्या आईने प्रार्थना केली. संशय आला की मन अस्थिर झालंच, मन अस्थिर झालं की आशीर्वाद निघून गेलेच. चंचलपणा आमच्यामध्ये, लगेचच आम्हाला आशीर्वाद पाहिजे. नो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आणि प्रियानो, जो स्थिर आहे ना त्याला खरा आशीर्वाद मिळतो. तूप खाल्लं का रूप येतं का? आता तुम्ही एक किलो तूप खा, लगेच रूप येईल का? नाही. ते 1 किलो तुम्हाला 1 महिनाभर 2 महिने खावं लागेल, मग तुम्हाला रूप येईल. परंतु लगेचच खाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागेल. हालेलुया. आणि म्हणून आम्ही पाहतो की आमचं मन स्थिर असलं पाहिजे. आम्हाला रूप येण्यासाठी, आमच्यामध्ये बदल होण्यासाठी चंचलता जी आहे आमच्यामध्ये, अस्थिरपणा आहे, तो काढून टाकला पाहिजे. सापडतंय का पहा, काय म्हणतात त्या ठिकाणी?
पण त्यांनी काही संशय न धरता विश्वासाने मागावे,
हा, संशय न धरता देवाला विश्वासाने मागायचं आहे.
कारण संशय धरणारा
कारण संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्रासारखा.
वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्रात लाटासारखा.
अरे बापरे, समुद्राच्या लाटासारखा उचंबळलेल्या. तुम्ही समुद्राच्या लाटा पाहिल्या कशा उचंबळत आहे की नाही? अशा येतात आणि लागली जातात, वर येतात आणि खाली जातात. अशा उचंबळलेल्या आणि लगेच नाहीशा होतात पाण्यामध्ये, येतात दिसतात आणि लगेच नाहीशा होतात. अशा उचंबळलेल्या लाटांप्रमाणे तो संशय धरणार आहे देवावर, आता पती पत्नीमध्ये पण संशय आहे, आई वडिलांमध्ये संशय आहे, बापा बहिणी भावामध्ये, शेजारी पाजारामध्ये, मित्रमंडळी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये संशय संशय. तो समुद्राच्या लाटाच्या उसळणाऱ्या त्या चंचल ध्वनीप्रमाणे आणि नाहीसा होणार आहे, संपणार आहे. लक्षात घ्या प्रियांनो, तो काही कामाचा नाही. खाली काय म्हणलेलं आहे?
असा माणूस दुर्बुद्धीचा असून
हा? असा माणूस कसा? कसा? द्विबुद्धीचा. अस्थिर मनुष्य द्विबुद्धीचा आहे, चंचल मनुष्य द्विबुद्धीचा आहे, चपळ मनुष्य द्विबुद्धीचा आहे. दोन बुद्ध्या, दोन ज्ञान, दोन मन, हे कर तर ते कर, हे केलं तर ते करेल. लक्षात घ्या, नो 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 नो, दोन बुद्धीचा असला आशीर्वाद मिळणार नाही. हा, द्विबुद्धीचा आहे,
आपल्या सर्व कार्यात चंचल असतो.
आपल्या सर्व कार्यामध्ये चंचलपणा त्याच्यामध्ये असतो, अस्थिरता त्याच्यामध्ये असते, तो स्थिर नसतो आणि म्हणून त्याला जे पाहिजे ना ते मिळत नाही, मिळतच नाही त्याला. हा, दोन्ही थड्यावर हात ठेवतो, हे पण आणि ते पण, कसं मिळेल? एकाच ठिकाणी तुम्ही तुमचं मन स्थिर ठेवा. येशू येशू आणि येशूच, नो इकडं आणि तिकडं. तुमचं पाय बदलू देऊ नका, तुमचे विचार बदलू देऊ नका. लक्षात घ्या प्रियांनो, आशीर्वाद आमचा त्या ठिकाणी राखून ठेवलेला आहे ज्यावेळेस आम्ही स्थिर होत. आणि म्हणून पवित्र बायबलमध्ये जर आम्ही पाहिलं प्रियानो की ह्या शेवटच्या काळामध्ये आम्ही आमचं नश्वर जीवन जगत असताना आपल्याला प्रभूपासून मिळालेले काही जे आहेत ते आम्ही ह्या वचनाद्वारे आम्ही प्राप्त करणार आहोत. आणि ज्यावेळेस आम्ही आत्म्याने खरेपणाने प्रभूची सेवा करू, आमचं मन जे अस्थिर आहे ते आम्ही आज बदलण्याचा प्रयत्न करूया. आणि सियोन पर्वत ज्याप्रमाणे एका ठिकाणी स्थिर आहे, तो हलत नाहीये प्रियानो, असं जर आम्ही आमचं मन प्रभूमध्ये स्थिर ठेवलं तर आमच्या घरातच काय, परंतु आमच्या संसारामध्ये, आमच्या परिस्थितीमध्ये, आमच्या सेवेमध्ये, आमच्या कार्यामध्ये, आमच्या धंद्यामध्ये, आमच्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीमध्ये आशीर्वाद आणि आशीर्वाद राहील. आमचं मन स्थिर राहील. लक्षात घ्या, आणि ज्याचं मन स्थिर आहे तिथं आशीर्वादाची रेलचेल होणार आहे. म्हणून आजच्या शेवटच्या काळामध्ये आम्ही आमचं जीवन जगत असताना आमच्यातलं अस्थिर मन, चपळ मन, चंचल मन आम्ही काढणार आहोत. क्षणिक म्हणा त्याला, त्याला काय म्हणायचं? क्षणिक मन हे आम्हाला काढून टाकायचं आहे आणि प्रभूमध्ये स्थिर आम्हाला राहायचं आहे. हे करण्यासाठी तो तुम्हाला योग्य ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य देवो. आमेन.